मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे हे एकत्र आले आहेत, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ आहे. अशातच आता ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर आर एस एसनं दिलेली माहिती आणि पहिली प्रतिक्रिया ही भाजपला झटका देणारी. मराठी भाषेच्या प्रश्नावरती आर एस एसनं जाहीर भूमिका मांडली. भाषावादावरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं पहिली प्रतिक्रिया दिली आहे. त्या त्या राज्यांनी आपल्या स्थानिक भाषेत शिक्षण घ्यावं अशी भूमिका त्यांनी मांडली. संघाचं नेहमीच मत आहे की भारतातील सगळ्या भाषा या राष्ट्रीय भाषा आहेत. प्रत्येक व्यक्तीनं आपल्या राज्यातील स्थानिक भाषेतच शिक्षण घ्यावं असं आम्ही नेहमी सांगतो. आपल्या आपल्या राज्यात लोक स्थानिक भाषेत बोलतात आणि त्यात शिक्षण घेणं हे योग्यच आहे, हे मत संघानं पहिल्यापासून मांडलंय आणि आजही आम्ही त्यावरती ठाम आहोत. महाराष्ट्रासारख्या राज्यात भाषेवरून वाद निर्माण होतोय, पण आमचं मत स्पष्ट आहे, सगळ्या भाषा राष्ट्रीय आहेत आणि स्थानिक भाषेला प्राधान्य हे मिळालंच पाहिजे, अशी प्रतिक्रिया प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी दिली. राज्यात पहिलीपासून त्रिभाषा सूत्र हे लागू करण्याचा शासन निर्णय काढण्यात आला होता. मात्र हिंदी भाषेबाबतचं दोन्ही शासन निर्णय होत असताना आता सरकारने रद्द केलंय. हिंदी भाषेबाबतच्या निर्णयाला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेकडून कडाडून विरोध करण्यात आलाय. महाराष्ट्रात हिंदी सक्तीची गरज नाही, महाराष्ट्रात मुलांना मराठीच अनिवार्य केली पाहिजे या मागणीने आता जोर धरलाय आणि या मुद्द्यावरती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले होते.